आदिवासी दुर्गम भागातील माहूर तालुक्यातील गोंडवाडी येथील शाळेने तालुक्यातील 124 शाळांना स्पर्धेत मागे टाकत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे.
राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी म्हणून MAHARASHTRA शासनाने राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान सुरू केले असून या अभियानात माहूर तालुक्यातील सर्व शाळांनी सहभाग घेतला आहे. शासन GR नुसार केंद्रस्तरीय मूल्यांकन समिती, तालुकास्तरीय मूल्यांकन समिती यांनी अतिशय काटेकोरपणे शाळेचे मूल्यांकन केले. या स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंडवडी या शाळेने तालुक्यातील 124 शाळांना मागे टाकत पहिला क्रमांक पटकावला आहे. शाळेतील सर्व 30 उपक्रम अतिशय दर्जेदार आणि अचूक राबविले असून शालेय व्यवस्थापन समिती, गावकरी, माजी विद्यार्थी, शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षिका यांनी सामूहिक प्रयत्न केल्यामुळे शाळेचा भौतिक आणि गुणात्मक विकास झाला. यामुळे शाळेची पटसंख्या ही 21 वरून 29 वर गेली. शाळेचे पुढील लक्ष ISO मानांकन मिळणे आणि शाळेची गुणवत्ता जागतिक पातळीचे करण्याचे आहे. हे अभियान सुरू करण्यापूर्वीच शाळेने जून 2023 पासून शाळेचा भौतिक आणि गुणात्मक विकास करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान सुरू झाल्यानंतर श्रीमती डॉक्टर सविता बिरगे, शिक्षणाधिकारी Nanded, माननीय श्री राजू मुधोळकर, गट शिक्षणाधिकारी माहूर, RR Jadhav, माजी गट शिक्षणाधिकारी माहूर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान शाळेत अतिशय प्रामाणिकपणे राबविण्यात आले. त्यामुळे आम्हाला यश प्राप्त झाले असे बोलताना शाळेचे मुख्याध्यापक संतोष गंधे यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.